पंढरपूर शहराच्या राजकारणात एक मोठी चर्चा रंग घेताना दिसत आहे. नमस्कार, lok news आपले स्वागत. झेडपी व नगरपालिकेच्या बातमी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. कोळी महासंघ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अरुणभाऊ कोळी आणि त्यांचे चिरंजीव प्रसाद भैया कोळी हे काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला आता जोर चढला आहे. अधिकृतरित्या कोणतेही संकेत किंवा स्टेटमेंट अद्याप मिळाले नसले तरी राजकीय वर्तुळात या चर्चेमुळे खळबळ उडाली आहे. जर हा प्रवेश खरा ठरला तर पंढरपूर नगरपालिकेच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अरुण भाऊ कोळी हे गेली अनेक वर्ष समाजसेवा आणि लोककल्याणाच्या कार्यात अग्रेसर आहेत. कोरोना महामारीच्या काळात त्यांनी केलेल्या सेवा कार्याची दखल संपूर्ण महाराष्ट्रभर घेतली गेली होती. ते मुस्लिम समाजासाठी प्रत्येक सणासुदीला दिवाळीचा फराळ देणे, ईद आणि मोहरमच्या सणांना सहकार्य करणे अशी धर्मनिरपेक्षतेची सुंदर परंपरा त्यांनी निर्माण केली आहे. याशिवाय भटकी जनावरे आणि श्वानांना अन्न व पाणी देणे अशा अनेक अनोख्या सामाजिक उपक्रमामुळे ते नेहमीच चर्चेत राहिले आहेत. पंढरपूर नगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांच्या समस्या, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि प्रशासनातील त्रुटी यावरही त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला आहे. त्यांचे कार्य इतके परिणामकारक आहे की एखाद्या सत्ताधारी नगरसेवकालाही लाजवेल असं म्हणावं लागेल. आता जर अरुण भाऊ कोळी किंवा त्यांचे सुपुत्र प्रसाद भैया कोळी हे येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरून मैदानात उतरले तर पंढरपूर शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास अनेक नागरिक व्यक्त करत आहेत. राजकारणातील ही नवी समीकरणं नेमकी कुठे थांबतात आणि अरुण भाऊ कोळी यांचा काँग्रेस प्रवेश खरा ठरतो का, हे पुढच्या काही तासातच स्पष्ट होईल.